मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Pahila Number आणि आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेत असलेल्या एका मोठ्या विषयावर बोलणार आहोत. प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील वाद. कॉमेडी आणि राजकारण यांचं एक नातं असतं. कधी ते लोकशाहीसाठी चांगलं असतं तर कधी वादग्रस्त ठरतं. स्टँडअप कॉमेडी म्हणजे फक्त हसवण्याचा प्रकार नाही, तर ती एक समाजातील वास्तवावर भाष्य करणारी एक कला आहे. पण याच हास्याच्या दुनियेतून निघालेल्या एका वक्तव्यावरून मोठा गदारोळ माजलाय. कुणाल कामरा यांनी एका शो मध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर केलेली टिप्पणी एवढी वादग्रस्त ठरली की शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. म्हणजे मुद्दा हा आहे की लोकशाहीत राजकीय नेत्यांवर टीका करणं कितपत योग्य आहे आणि अशा प्रकारच्या विधानांवर कायदेशीर कारवाई होऊ शकते का? चला तर मग संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया. तर नेमकं काय झालं? कुणाल कामरा यांनी त्यांच्या शोमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना एक प्रसिद्ध हिंदी गाण्याचा वापर केला. ते गाणं होतं गद्दार है. आता या एका शब्दाने हा संपूर्ण वाद पेटला, कारण एकनाथ शिंदे यांना आधीच विरोधकांकडून गद्दार म्हटलं जातं, कारण 2022 मध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून भाजप सोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. कामरा यांनी त्यांच्या शैलीत मिश्किलपणे हे गाणं सादर केलं, पण यामुळे शिवसेनेच्या शिंदे गट कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना हे अजिबात आवडलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांचा असा अपमान करणं हे केवळ राजकीय टीका नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान. शिवसेनेचे नेते नरेश म्हस्के यांनी थेट चेतावणी दिली की जर शिवसेनेचे कार्यकर्ते कुणाल कामराच्या मागे लागले तर त्याला देश सोडावा लागेल. एवढंच नाही तर मुंबईतील the युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये जिथे कुणाल कामराचा शो झाला होता तिथे तोडफोड करण्यात आली. त्याचबरोबर मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून कुणाल कामरा यांच्या अटकेची मागणी केली जात आहे. म्हणजे एक विनोद, एक व्यंगचित्र किंवा एक विधान इतक्या मोठ्या प्रमाणात राजकीय आग लावू शकतं का, हा विचार करण्यासारखा मुद्दा. मित्रांनो, आता या प्रकरणाकडे कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहूया. कुणाल कामरा यांच्यावर IPC कलम 504 जो की जाणीवपूर्वक शांतता भंग करणारी वक्तव्ये आणि कलम 505 म्हणजे जनतेमध्ये असंतोष पसरवणे या अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. पण त्याचवेळी भारतीय संविधानाच्या कलम 19(1)(अ) यानुसार प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. जर कोणत्याही वक्तव्यामुळे समाजात शांतता भंग होण्याची शक्यता असेल तर सरकार त्यावर कारवाई करू शकतं. पण एक राजकीय नेता हा लोकांसाठी काम करणारा असतो, त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर टीका करणं हा लोकशाहीचा भाग आहे.
मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर आपली एक जबाबदारी आहे. लोकशाहीत नेत्यांवर टीका होणं स्वाभाविक आहे. लोकांनी त्यांच्या कामगिरीवर प्रश्न विचारले पाहिजेत, पण त्याचवेळी व्यक्तिगत हल्ले किंवा अपमान करणं हे योग्य नाही. कोणत्याही नेत्याची खिल्ली उडवताना आपल्याला समाजातील जबाबदार नागरिक म्हणून काही गोष्टींचा विचार करावा लागतो. नेत्यांवर टीका करायला हवी, पण ती त्यांच्या कृतींवर असली पाहिजे, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर नव्हे. तर या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? कुणाल कामरा यांनी हे वक्तव्य करणं योग्य होतं का, की त्यांनी राजकीय टीका करण्यासाठी वेगळी पद्धत अवलंबली पाहिजे? तुमचं मत जाणण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत, त्यामुळे कमेंटमध्ये तुमची मते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.